नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्या आहारामध्ये काहीतरी कमतरता येते आणि त्यामुळे आपल्या कमतरतेमुळे त्या आपल्याला व्हिटॅमिन्सची कमतरता आपल्याला जाणवायला लागते. आता ही व्हिटॅमिन्सची जी कमतरता आहे ती कोणकोणत्या व्हिटॅमिन्सची कमतरता आपल्याला जाणवते? तसं तर पाहायला गेलं तर खूप साऱ्या व्हिटॅमिन्सची आपल्याला कमतरता जाणवते, पण त्याची कारणं वेगवेगळी असतात. ती काय कारणं असतात हे प्रत्येक व्हिटॅमिनप्रमाणे वेगवेगळं असतं. परंतु आता आज मी जे बोलणार आहे ते व्हिटॅमिन डीबद्दल. तर व्हिटॅमिन डीची जर कमतरता आपल्यामध्ये असेल तर त्या कमतरतेसाठी आपण काय करायला पाहिजे, म्हणजे व्हिटॅमिन डीची कमतरता का होते, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्यासाठी उपाय काय आहेत, आज ह्या विषयावर मी बोलणार आहे. तुम्ही अगदी लक्ष देऊन हा व्हिडिओ ऐका आणि हवं तर नोटही करून घ्या. परंतु ही जी लक्षणं आहेत व्हिटॅमिन डीची, ही का होतात आणि व्हिटॅमिन डी आपल्या शरीराला का आवश्यक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी आता हा म्हणते की व्हिटॅमिन डीची कमतरता आपल्याला का भासतात, त्याची काय लक्षणं आहेत. तर व्हिटॅमिन डीची जी लक्षणं आहेत, जर व्हिटॅमिन डी आपल्या शरीरातलं कमी झालं तर सगळ्यात जेव्हा आपल्याला थकवा येतो, म्हणजे तुम्ही बघा एक दहा बारा पाल पावलं चालली आपण की आपल्याला असं वाटायला लागतं की आपल्याला आता खूप थकवा आलेला आहे आणि मग त्याचं कारण काहीच कळत नाही आपल्याला की का थकवा येतो आहे. पण आपल्याला असं वाटतं की आपलं जेवण कमी पडतं आहे का, किंवा आपल्याला काही पुरेसं अन्न आपल्या पोटात जात नाही आहे का, किंवा आपल्याला ॲनिमिया झाला आहे का, अशी बरीच विचार आपल्या डोक्यामध्ये येतात आणि आपल्याला असं वाटायला लागतं की ह्या सगळ्या कारणांमुळे कदाचित आपल्याला थकवा येत असेल. खूपदा असं होतं की आपले स्नायू, आता सध्याची जी हवा आहे ह्या हवेमुळे आपले जे स्नायू असतात बघा, हे हा जे आपले स्नायू आहेत, हे जे असे स्नायू असतात आपले, हे हे दुखतात, इकडचे दुखतात किंवा असे हे मनगटं इथे सुद्धा दुखतं. तर असे सगळे जे स्नायू आपले दुखत असतात तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला असं वाटतं की आपले स्नायू का दुखतात. बरीच सारी कारणं आहेत, म्हणजे हाडांमध्ये दुखणं असतं किंवा वारंवार आपल्याला आजार पण येतं, आपले केस गळतात, या सगळ्याची कारणं आपल्याला कधी कळत नाहीत. पण जर हे वारंवार होत असेल तर याचं कारण आपल्याला शोधायला पाहिजे. तर जेव्हा अशा काही समस्या आपल्याला दिसतात आपल्या आरोग्याच्या बाबतीत, म्हणजे जसं की थकवा येतोय पटकन किंवा चालताना दमल्यासारखं होतंय, केस खूप गळत आहेत कंगवा घातल्याबरोबर, त्याचप्रमाणे आपले हाडं दुखत आहेत, स्नायू दुखत आहेत, अशा जर सगळ्या गोष्टी होत असतील तर ह्याचं कारण असतं डी व्हिटॅमिनची कमतरता. आता ही जी डी व्हिटॅमिनची कमतरता आहे, अर्थातच डॉक्टरचा सल्ला घ्यायलाच पाहिजे आणि डॉक्टरचा सल्ला घेतल्यानंतर ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण रक्त तपासणी करून मग त्याच्यावर उपचार डॉक्टर देतील. पण आपण स्वतः काय करायचं घरामध्ये, तर आपल्याला काय कर करायला पाहिजे, तर ह्या व्हिटॅमिन डीची जी कमतरता आहे ह्याच्यामुळे नुकसान आपलं काय होतं, तर हाडं बळकट राहत नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे पटकन कुठे पडलं की ठिसूळपणा आपल्या हाडांमध्ये आलेला असतो, त्यामुळे आपलं फ्रॅक्चर होऊ शकतं.
अजूनही साठीनंतर बऱ्याच लेडीज जेंट्स हे टू व्हीलरवरनं जातात, पडले तर त्यांना हाड फ्रॅक्चर होतं. कारण काय आहे तर डी व्हिटॅमिनची कमतरता आणि म्हणून त्यांच्या हाडामध्ये ठिसूळपणा येतो. तर ह्या गोष्टीमुळे त्यांना त्रास होतो. तर काय ह्याच्यासाठी आपण करायला पाहिजे? तर ह्याच्यासाठी पहिली गोष्ट आपण ही करायला पाहिजे की सूर्यप्रकाश, व्हिटॅमिन डीचा पहिला स्रोत म्हणजे काय आहे तर सूर्यप्रकाश हा आहे. तुम्हाला सूर्यप्रकाशामध्ये जितकं जास्त बसता येईल तितकं तुम्ही बसायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जितक्या वेळ तुम्हाला सूर्यप्रकाशामध्ये म्हणजे जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं तरी आपण सूर्यप्रकाशात बसायचं आहे. पण आता सूर्यप्रकाशात बसायचं म्हणजे नेमकं कसं बसायचं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सकाळचं जे कोवळं ऊन असतं म्हणजे साधारणपणे एक नऊ वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत जे ऊन असतं त्या उन्हामध्ये आपण बसलं पाहिजे. त्या उन्हामध्ये बसताना आपण पाठ सूर्याकडे केली पाहिजे. म्हणजे सूर्याकडे जर पाठ करून आपण बसलो तर आपल्याला ऊन आपल्या पाठीवर पडतं आणि ते चांगल्या प्रकारे मिळतं. आणि आपण पाठीचा जो कपडा आहे, आपला कुर्ता असेल, गाऊन असेल, जेही काही असेल तर ते आपण वरती करून हे करू शकतो. म्हणजे डायरेक्ट सूर्यप्रकाशाचं जे किरण आहे ते आपल्या पाठीवर पडू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सूर्यामध्ये बसून तुम्ही व्हिटॅमिन डी ची कमतरता जी आहे ती पुरी करू शकता, ती म्हणजे घ-, कमी करू शकता आणि व्हिटॅमिन डी तुम्हाला छान मिळू शकतं. दुसरं म्हणजे आपल्या आहारामध्ये खूप सारे व्हिटॅमिन डी युक्त पदार्थांचा जर समावेश नसेल तर सुद्धा आपल्याला खूप त्याचा त्रास होतो. आता व्हिटॅमिन डी युक्त असे पदार्थ कोणते आहेत तर दुग्धजन्य पदार्थ म्हणजे जसं की पनीर आहे, दूध आहे. आणि दुधामध्ये सुद्धा जर तुम्ही सोयाबीनचं दूध घेतलं तर सोयाबीन आणि बदाम यांचं दूध खूप चांगलं असतं, ते घ्यायला पाहिजे. तर हे दूध चांगलं आहे. त्याच्यानंतर मशरूम्स आहेत. तर नंतर जे मांसाहारी लोक असतील त्यांनी अंडी खाल्ली पाहिजेत. अंडी, मासे, माशामध्ये सुद्धा ते सॉर्डिन असे सॉर्डिन म्हणून नावाचा मासा असतो तो, पॉपलेट, त्याच्यानंतर सुरमई, ही मासे खूप चांगले आहेत. तर ह्याच्यामुळे खूप छान होतं. तसंच शार्केफिराल ऑइल आहे, ते शार्केफिरालचं ऑइल जे असतं ते दुधामध्ये घालून घ्यायचं, त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या हाडांमध्ये बळकटी येते आणि कमजोरपणा दूर होतो. त्याचप्रमाणे काय होतं की पोषक तत्वांचं जर शोषण म्हणजे जसं की आता कॅल्शियम आहे, आपल्या कॅल्शियमचं खूप शोषण होतं आणि फॉस्फरसचं सुद्धा योग्य शोषण जे आहे ते जर नाही झाले तर हाडं कमकुवत होतात. म्हणजे कॅल्शियम किंवा फॉस्फरस या दोन्ही गोष्टींचं जे शोषण शोषण आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. ते झाल्या झालं तरच मग आपल्याला हाडांची जी कमकुवतपणा आहे, कमजोरी आहे ती कमी होते. तर आता ही जी हाडांची कमजोरी आहे ही आपण ह्या सगळ्या गोष्टींनी आहारामध्ये घेऊन कमी करू शकतो, सूर्यप्रकाशात जाऊन कमी करू शकतो. आणि ह्याची जी लक्षणं आहेत सगळी ती की थकवा येणं, अशक्तपणा वाटणं आणि हाडं दुखणं, स्नायू दुखणं किंवा वारंवार आजारपण येणं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचप्रमाणे केस गळणं किंवा खूपदा असं होतं बघा, आपले मूड्स खूप स्विंग होतात आणि आपल्याला ते जाणवतात की आपल्याला असं वाटतं की अरेच्या, माझा हा जो आत्ता सकाळी मी छान होते, मग आता काय झालं मला, मध्येच आपला मूड जातो. तर ह्या सगळ्याची कारणं म्हणजे हे व्हिटॅमिन डीची जी कमतरता असते त्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो आणि त्यामुळे नैराश्यसुद्धा येत असतं. तर त्यासाठीच आपण व्हिटॅमिन डीयुक्त आहार घेतला पाहिजे, फोर्टिफाईड सोया मिल्क घेतलं पाहिजे, टोफू खाल्लं पाहिजे, मग अशी मी म्हटल्याप्रमाणे दही खाल्लं पाहिजे, मासे यांचा समावेश करायला पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हाला संध्याकाळीसुद्धा जर जमलं तर सूर्यप्रकाशाचा तुम्ही उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणजे मावळता सूर्य जो असतो त्याचासुद्धा आपल्याला जर व्हिटॅमिन डी त्याच्यातनंही आपल्याला मिळू शकतं. त्याचप्रमाणे तुम्ही रक्त तपासणी करून घ्या आणि रक्त तपासणी केल्यानंतरसुद्धा तुम्हाला बऱ्याच गोष्टी अशा जाणवतील की ज्यामुळे तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता आहे हे तर जाणवेल, पण आणखीन काही कमी असेल तर ते सुद्धा जाणवेल. म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला डॉक्टर सल्ला देतील आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते सप्लिमेंट्स गोळ्या देतील. पण डॉक्टरकडे जाण्यापूर्वी जर रोजच तुम्ही आत्ता मी जे सगळं सांगितलेलं आहे ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये खूप फरक वाटेल आणि तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता कधीच जाणवणार नाही. आणखीन ह्याच्यामध्ये मला बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, जसे की आपण आहारामध्ये आपण मी आता सांगितलंच तुम्हाला की पनीर, दही, दुधाचे पदार्थ, सोयाबीन दूध आणि टोफू, बदाम दूध हे सगळं घ्या. त्याप्रमाणे फळांमध्ये सुद्धा जर तुम्ही केळी आणि अंजीर घेतलं तर हे खूप चांगलं आहे. कारण सोया सोयाबीन तरी खाल्लं पाहिजे. म्हणजे मी तरी असं करते की जेव्हा आपण गहू दळून आणतो, बाजारचे गहू नाही वापरायचे, गहू हे आपण दळून आणायचे गहू घेऊन, त्याच्यामध्ये तुमचे गहू जर पाच किलो असेल तर कमीत कमी त्याच्यामध्ये पावशेर तरी सोयाबीन टाकायचं आणि मग दळायचं. किंवा सोयाबीनचं तुम्ही जर पीठ वेगळं आणून ठेवलं तरीसुद्धा चालतं. तुमच्या जेवणात सोयाबीन पाहिजे. सोयाबीनची उसळ करूनही तुम्ही खाऊ शकता. म्हणजे कुठल्याही प्रकारे तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन्स गेलं पाहिजे, ज्यामुळे डी व्हिटॅमिन डी आपल्याला मिळतं. त्याचप्रमाणे तुम्हाला अशी खूप सारी जे भाज्या वगैरे आहेत, जसं की पालक आहे, त्याच्यातनं आयर्न मिळतो. व्हिटॅमिन डीची कमतरता जे भरून काढता येतील असं सगळं आपण खाल्लं पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपण त्यासाठी त्याला वाहूनच घेतलं पाहिजे. आता बऱ्याचदा गोष्टी मी तुम्हाला अशा सांगते बघा की जे काही व्हिटॅमिन डी आपल्याला मिळतं ते व्हिटॅमिन डी आपल्या शरीरासाठी का आवश्यक आहे. मग अशी मी तुम्हाला म्हणलं की व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे, तर का आवश्यक आहे? तर आता मी तुम्हाला जी कारणं सांगितली की कमतरतेमुळे त्याचे काय त्रास होतात, तर त्याच्या कमतरतेमुळे जे त्रास होतात ते होऊ नये म्हणून व्हिटॅमिन डी आवश्यक ह्यासाठी आहे की आपली हाडं मजबूत राहतात, हाडांचं आरोग्य चांगलं राहतं, त्याचप्रमाणे तुमचं स्नायूंचं आरोग्य चांगलं राहतं, हाडांची बळकटी येते, तुम्हाला पुढे जाऊन गुडघ्यांचे त्रासही होत नाहीत.
जर तुम्ही मांसाहारी असाल तर तुम्हाला बी ट्वेल्वसुद्धा कमी पडणार नाही. तो वेगळा विषय आहे, त्याच्यावर मी नंतर व्हिडिओ परत बनवेन आणि ऑलरेडी एक मी व्हिडिओ टाकला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर जर समजा आपल्याला मध्ये व्हिटॅमिन डी खूप जास्त प्रमाणात कमी असेल तर ह्याचे वाईट परिणाम काय होतात? तर ह्याचे वाईट परिणाम असे की मुडदूस, म्हणजे लहान मुलांमध्ये मुडदूस हा रोग बघायला मिळतो आणि मोठ्या माणसांमध्ये म्हणजे प्रौढांमध्ये ऑस्टिओपोरोसिस हा एक खूप विचित्र प्रकार आहे हाडांमधला. तर ती हाडांची कमजोरी असलेला हा रोग आहे, त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस हा प्रौढांमध्ये होतो. तर तो होऊ नये म्हणून तुम्ही अगदी काळजी घेतली पाहिजे, ज्याला आपण ऑस्टिओमेलेशियासुद्धा म्हणतो. तर त्याच्यासाठी तुम्ही अतिशय काळजी घेतली पाहिजे आणि अतिशय काळजी घेऊन तुम्ही वागलं पाहिजे. व्हिटॅमिन डीच्या डी थ्री ह्या पण एक गोळ्या असतात, त्या गोळ्या देखील तुम्ही घ्यायला पाहिजेत. त्यांचा कोर्स असतो, तो तुम्ही डॉक्टरला तुमचा सल्ला तुमच्या डॉक्टरांचा घ्या आणि त्याप्रमाणे त्याचा कोर्स असतो तो तुम्ही घ्या. आणि जे व्हिटॅमिन डी आपली आरो म्हणजे रोग प्रतिकारक शक्ती, म्हणजे जे वारंवार आपण आजारी पडतो, म्हणजे थोडीशी थंडी वाजली की लगेच सर्दी होणं किंवा थोडंसं हवा लागली की डोकं दुखणं किंवा कुठलाही ताण सहन न होणं, कुठलाही त्रास सहन न होणं, ह्या सगळ्या ज्या आपल्याला ह्या गोष्टी होतात, ह्या सगळ्या गोष्टी व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होत असतात. तर तुम्ही व्हिटॅमिन डी जर तुमच्या शरीरातलं चांगलं ठेवलं अगदी पहिल्यापासून, म्हणजे ज्यांचं वय लहान आहे अगदी तिशीपासून जर तुम्ही सुरुवात केली, खूपदा काय होतं की बऱ्याचदा प्रौढांमध्ये ही प्रवृत्ती निर्माण होते रिटायरमेंटनंतर म्हणा किंवा खास करून लेडीजमध्ये. लेडीज काय करतात, घरामध्येच राहतात, जास्त करून बाहेर जात नाहीत. ज्या लेडीज बाहेर उन्हामध्ये भाज्या आणायला जातात, फळं आणायला जातात, त्यांना थोडंफार तरी ऊन लागतं. पण ज्यांच्या घरामध्ये लेडीज नाही पण जेंट्स बाहेर पडतात, त्या लेडीज घराच्या बाहेर पडत नाहीत, अंगभर कपडे घालून असतात घरामध्ये सुद्धा, तर त्यांना व्हिटॅमिन डी अजिबातच मिळत नाही. तर त्यासाठी त्यांनी घराच्या बाहेर गेलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि तुम्ही त्याच्यासाठी व्हिटॅमिन डी थ्रीच्या पूरक जे गोळ्या आहेत त्या गोळ्या तुम्ही घ्यायला पाहिजे. त्याचा एक कोर्स असतो, तो कोर्स आपल्याला करायचा असतो. म्हणजे पहिल्या आठ महिन्या आठवड्यामध्ये चार गोळ्या, नंतर तीन, दोन असं त्याचा तो कोर्स आहे, तो डॉक्टर तुम्हाला सांगू शकतात. तर ते तुम्ही कसं करायला पाहिजे आहे. तर व्हिटॅमिनसाठी तुम्ही काय खायला पाहिजे तर तुम्हाला ते मी आत्ता सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन डी कमी होण्याची काय कारणं आहेत, तर तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता याच्यासाठी जाणवते की तुमच्यातलं जे कॅल्शियम किंवा फॉस्फरस असतं, हे फॉस्फरस कमी, त्यांचं शोषण कमी होतं, त्याच्यामुळे तुम्हाला श्वसनाचे आरा आरो म्हणजे आरोग्य जे आहे तेही तुम्हाला त्रासदायक होतं. म्हणजे तुम्हाला श्वसनाचे त्रास होतात, यकृताचे त्रास होतात, मूत्रपिंडाचे त्रास होतात किंवा स्वतःची एक प्रतिकारशक्ती जी आपली असते, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती आपण ज्याला म्हणतो, तर त्याचासुद्धा एक अभाव असतो, तो निर्माण होतो. आणि त्यामुळे आपण व्हिटॅमिन डी हे आपल्या आयु जीवनामध्ये चांगलं ठेवलं पाहिजे आणि चांगलं राहिलं पाहिजे. तर व्हिटॅमिन डीसाठी काय खायचं हे तर मी तुम्हाला आता सगळं सांगितलेलं आहे. तुम्ही सगळ्या या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचे हे जे सगळं अशी हाडं दुखणं वगैरे हा जो प्रकार आहे तो कमी होईल, सांधेदुखी आहे ती कमी होईल आणि पुढं जाऊन प्रौढांच्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो एक ऑस्टिओपोरोसिस नावाचा जो एक त्रास आपल्याला होतो तो त्रास कमी होईल आणि पुढे जाऊन तुम्हाला हाडांचे दुखणी कमी होतील. त्यामुळे ह्या व्हिटॅमिन डीचा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करून घ्या. सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे सूर्यप्रकाश हा तर आहे. सकाळी तुम्ही भाजी आणायला जा, फळं आणायला जा आणि काहीही करून तुम्हाला व्हिटॅमिन डी कशा पद्धतीने तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला घेता येईल, कुठल्या मार्गाने घेता येईल, कुठल्या आहारातनं घेता येईल, फळांमधून घेता येईल, हे मी आत्ता सांगितलं. हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपलं पुढचं जे आयुष्य आहे हे पुढचं आयुष्य खूप छान जाण्यासाठी म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देते. तुम्ही या सगळ्या गोष्टी नक्की करा, तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता कधीच भासणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे ही सगळ्यांपर्यंत जाईल आणि सगळेजण हे ह्याचं जर अवलंबन करतील तर त्यांना त्रास होणार नाही. तुम्ही नवीन असाल तर healthy and legal helpline या चॅनलवर माझ्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा असाच एक विविध माहिती असलेला व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.